हाय हॅलो नमस्कार. आणि आज आहे आईच्या घरी पित्र, म्हणजे आमच्या घरी पित्र.
करायला जशी माझ्या आजी जन्मेले याचे करण त्याचे करण.
हां, पहिले आई तीनदा पित्र करत होती, म्हणजे पित्राची जेवण घालत होती. तर कोणाकोणाचे जेवण घालत होती इतके इथून मागं आता? हां, आजीचं पण ना,
सगळ्यांचे
सगळ्यांचे, म्हणजे नीट सांग ना कोणाकोणाचे.
ते पाठी भरत्यांचे त्यांचे पर नातेवाईक त्यांचे
म्हणजे माझ्या माझे जे वड वडिलांचे वडील होते त्यांचं एक पित्र तर कंपल्सरी असतंच, पण जे चुलत होते वडिलांचे चुलते आणि आजेन यांचं सुद्धा घालत होती ती पित्र.
वडिलांचे चुलते आजे सांगायचं तसं करायचं आता.
हां, तुम्ही असं डोकं लावून देते. पण मग मग आता वैष्णवी आता श्यामलचं घालती आणि ही आहे ही
बानुबाईला सासू
तिच्या सासऱ्यांचं घालते. जे आता हिचा आहे तो सर्व स्वयंपाक झालेला आहे. काका काय स्वयंपाक तर सगळं झालेलं आहे. आणि वाजले किती आहे? वाजले तर साडेसात वाजले. इकडं भात हे आमच्या इकडं काय काय स्वयंपाक बनवला जातो अजून तर दाखवते मी. हे पहा, आमच्या इकडं कंपल्सरी असतं हे कुरडई पापड, भात असतो, पाटवड्या असतात बेसनाच्या, आणि पाटवड्यावर काळ्या रसाची भाजी असते. ही कढी आहे, ही शाकची भाजी. आता या शाकच्या भाजीमध्ये आम्ही एकत्र करतो, आम्ही वेगवेगळं करत नाही. याच्यामध्ये भेंडी, कारली, गवार, डांगर, मेथी आणि काय असेल ते पाहू आता नंतर. हे आळूवडे आता ती तळतीये. इकडं भजे पण काढून झालेले आणि अजून करायचं आहे. बरोबर खीर आणि चपाती ह्या पण असतात आमच्याकडं. भांडे काय पडले का ग?
मी लगेच जास्त घासले.
भांडे पण अक्का लई लवकर उठली. किती वाजता उठली ग? पाचला उठली ना. आंघोळ कधी?
उठले, पाणी ठेवलं, घर झाडले, चहा ठेवला, आंघोळ आंघोळ झाली, शेकभाजी टाकली,
पाचला उठून. ते पित्राचं म्हणजे एक प्रकारचं टेन्शनच राहत आहे की नाही? तर स्वयंपाक खूप राहतो. आता याच्यावरूनच बघा ना काय टेन्शन आहे. पर विणी सुद्धा नाही घातली, <laughs> लगेच भेटली कामाला. आणि मी येऊच तर म्हणजे आता साडेसात म्हणजे सव्वा सातच झाले आणि सव्वा सात वाजेपर्यंत तिचं सगळं झालेलं आहे. आता राहिले खीर आणि चपाती. आता खीर कशी बनवायची आपण बघूया. आळूवडे होते तोपर्यंत मग आपण खीरीची तयारी पण करूया. आता हा एवढा सगळा स्वयंपाक तिने पटपट कसा काय केला तर थोडंसं सांग, काय गवार बिवार काय ते सगळं सांगा.
सगळं निवडून ठेवलं का.
म्हणजे गवार आहे, भेंडी, भेंडी पण चिरून ठेवली.
मी मिरच्या, लसूण.
तर रात्रीचं म्हणजे तिने जवळजवळ दहा अकरा वाजतापर्यंत तिची तयारी चालू होती. जेवण वगैरे झालं, त्याच्यानंतर मग तिने मिरच्या चिर चिरून ठेवल्या, लसूण ग ग सोलून ठेवला आणि सगळं फ्रीजमध्ये करून ठेवलं. गवारची शेंगा निवडून ठेवलेल्या होत्या आणि भेंडी वगैरे, डांगर वगैरे सर्व काही असं ते एका भांडं आहे, त्या भांड्यामध्ये सर्व तिने ते भाज्यांचं एका साईडला करून ठेवलं होतं. म्हणजे सकाळी जेवढं करायचं ते पटकन करता येईल असं आहे. आणि आळूवड्या तर काय पटापटा सकाळी लावल्या तिने आणि भातही केला सकाळी, पाटवड्या बनवल्या आणि रस्स्याची भाजी बनवली. म्हणजे दीड दोन पावणे दोन तासामध्ये तिचं पटपट झालं. मसाला बी तिने रात्रीचा म्हणजे काय काय करायचं आहे, खोबरं बिबरं, काळा मसाला जो लागतो, खोबरं वगैरे ते सर्व एका ताटामध्ये काढून ठेवलेलं होतं. मग सकाळी भाजून पटकन तिने दळून घेतलं. आणि त्याचबरोबर मग कढीचं कढीचं दही म्हणजे एक प्रकारचं कसं आता आपण ठेवतो ते एकदा फ्रीजमध्ये असं एक कोपऱ्यामध्ये हे याचं ते त्याचं ते त्याचं, म्हणजे बरोबर तो हात गेला ते तेवढं काढलं आणि लगेच बनवलं. त्याच्यामुळं तिचं अगदी अवघ्या दीड दीड दोन तासामध्ये हे बरंचसं उरकून घेतलेलं आहे तिने. तुला माझ्या मदतीची तर काही गरजच भासली नाही, फक्त कॅमेरा घेऊन उभी राहिलेली.
बाजूबाजूलाच
हां, बसला असतं ना. चला आता खिरीसाठी ना हे मोकळं जाडबुडाच्या याच्यामध्ये करायचं आहे. म्हणून आता एवढंच माझ्या हातची काम लागले. इकडे शक्यतो आहे ना भांडेच राहतं तर काय करायचं. आता खीर बनवण्यासाठी आका साजूक तूप टाकतीये. सगळं पुड्या वगैरे करून ठेवल्या. याच्यात काय
खोबरं, सुंठ, वेलची, जायफळ.
खोबरं, म्हणजे ही अशी रात्रीची तयारी करून ठेवलेली आहे. खोबरं, सुंठ, जायफळ हे ड्रायफ्रूट्स. आता फक्त घ्यायचं आणि टाकायचं आणि करायचं, घ्यायचं करायचं. <laughs> मग पण आदला दिवस सगळा त्याचं करण्यातच जातं आहे की नाही, असं थोडंच आहे. म्हणजे पित्राचं जीव घालायचं म्हणजे अख्खे दोन दिवस जातात. आदल्या दिवशी सगळी तयारी करायची आणि दुसऱ्या दिवशी असं पटपट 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 ते बनवायचं. आता हे टाकले ड्रायफ्रूट सगळे. याच्यामध्ये काय काय आहे, मनुके आहे, बदाम आहे आणि काजू आहे. याचे तुकडे केलेले आहे आणि ते दिले टाकून. अच्छा, तांदळाची खीर आहे. मग हे कसं केलं, भिजवलं आणि
तुपामध्ये भिजवले, भाजले, दळले मिक्सरवर.
अच्छा तिकडं झाले तिचे एवढा डब्बा भरून. तांदूळ आहे, तांदळाचं पीठ ते सुद्धा आता भाजून घेतलेले.
त्यामध्ये टाकलं दूध. काय टाकलं ते?
सुंठ वेलची.
ही सुंठ, वेलची, जायफळ याची पूड करून आधीच ठेवलेली होती. अशी तयारी केली म्हणजे सकाळी गडबड होत नाही. फक्त हे पित्रासाठी करते, बाकीचं काही नाही. बाकीचं फक्त लक्ष्मीपूजनच्या वेळेस मग वैष्णवी काहीतरी आदल्या दिवशी तयारी करते अशी. आणि हे टाकलेलं आहे खोबऱ्याचा कूट बारीक केलेला. आणि अशा पद्धतीने ही खीर झालेली आहे. आता याला उकळी येऊन द्यायची आहे की नाही. मग हे तांदूळ पण याच्यातले शिजते. आणि पित्रांसाठी जेवायला कोण?
ते वरपे.
पित्रांसाठी जेवायला नेहमीप्रमाणे माझे मामी भाऊ, म्हणजे आईचे पण भाचे लागतात आणि माझी चुलती आहे जीजी, तिचे तिचे भाचे. आता अक्का टाकत आहे साखर. आणि अशा पद्धतीने ही खीर झालेली आहे अक्काची. यानंतर राहिलेला आहे पोळ्या, पण त्या अगोदर ती धुणं धुवून घेणार आहे. आणि मी पण माझे कपडे धुवायला जाणार आहे, कारण आता स्वयंपाक तर ऑलरेडी बाराच्या आधी झालेला आहे.
आठ वाजले असते.
पावणे आठ. आणि ही सगळी खीर पूर्णत्व झालेली आहे. तर तुम्हाला दाखवलं मी की आमच्या इकडं काय काय म्हणजे स्वयंपाक बनवला जातो. तर एवढं सगळं हे पित्रांसाठी बनवावं लागतं. आणि समजा जर मग आता तसेच आमच्या इथं घरामध्ये दोनदा पित्र केले जातात, पण एक आहे ती वैष्णवी करते साचीच्या मम्मीचं म्हणजे श्यामलचं, आणि ती तिकडंच करते पुण्याला, आणि अक्का हे करते तिच्या सासऱ्यांचं. तर एवढा हा स्वयंपाक असतो. आता नैवेद्य भरायचं काम चालू आहे. कुरडई, पापड, पोळी, भात, पाटवडी, पाटवडीवर रस्सा, काळा रस्सा, काळ्या रश्श्याची भाजी, आमटी, शाकभाजी एकत्र करतो आम्ही ही नेहमी. कढी, आळूवडी, भजे.
उडदाचे वडे नाही केले बाई, पापड तळले.
उडदाचे वडे नसतात, प असतात पण त्याच्याऐवजी आता अक्काने उडदाचेच पापड तळले. खीर.
तर याच्यामध्ये साजूक तूप टाकलं. आता ह्या हे याला काय म्हणतात काका, हे वाटीमध्ये आता भात घेतला. आता धुरी द्यायची आहे. आता हा आहे ना काय केलं आहे, हा आता जाळ करायचा आहे, विस्तू करायचा आहे आणि विस्तू आहे ना तिकडे न्यायचा आहे हा. त्याच्यासाठी आता हे लाकडं पेटवू राहिलो आहे. आपली सोयाबीन आता ज कागद वगैरे काढले आणि मस्तपैकी आता ऊनपाळ्या घेऊ राहिली सोयाबीन. आज ऊन पडलं आहे जरा, आकाश थोडंसं निरभ्र आहे, ढगाळ म्हणा, एवढं पण हे नाही आहे. ऊन किती आज चकचकीत पडलेलं आहे. आता शिविनी घालायला वेळ भेटला, सगळं नैवेद्य वगैरे झालं, काढला. आता हा विस्तू असा काढून घ्यायचा याच्यामध्ये ताटामध्ये.
अरे ते अगोदर घेतलं.
चप्पल काढा, असा भात ठेवायचा. याला काय म्हणतात, धुरी देणार ना काका,
हम्म.
म्हणजे
आगारी आगारी म्हणताय बा आपल्या भाषेत.
आगारी. आगारी म्हणजे डायरेक्ट हा सुवास स्वर्गात जातो ना, याचा अर्थ.
हम्म.
स्वर्गात घेते ना काय जे पुण्य करेल असतं त्यातून.
हा म्हणजे याचा अर्थ
चाल वर.
नैवेद्य न्यायचा आहे कावळ्यांसाठी. पिवळं फुल किती, पिवळं फुलांचं हे झाड किती भारी दिसतंय. ढगांची रचना बघा, म्हणजे असं किती रस्त मस्तपैकी असे दिसताय, अगदी भारी. वा, जसे समुद्राच्या लाटा. आता कावळ्यांची वाट पाहते. कावळे अगदी सकाळ सकाळी राहतात बरं का. हे असं वरूनच खूप छान असं दिसतंय हे झाड. इथं वरून बघा हा नजारा किती दाट वाट दाटी वाटीने वाटतंय हे सगळं. चला खाली आता नैवेद्य अर्पण करायचं आहे. तर कावळ्यांसाठी आता ती हळदी कुंकू लावतीये.
हे राहू दे, इथंच राहू दे असं.
हे घेतला तर ठीक आहे, नाही घेतला तर गाईला द्या बाई.
खाईन रे तू, काही घाई नको करू.
चिमण्या ते खाणे.
घ्या लवकर घास घ्या.
चला अशा पद्धतीने आता हा नैवेद्य ठेवलेला आहे. आता कावळ्यांची वाट पाहतोय, कावळे येतील तेव्हा. चला कावळा
दोन
तर गेली घरात चपात्या करायला आणि मी बसली वाट बघत, कारण आहे ना साळुंके येऊन जातात, नाही तर कुणी पण खाऊन जातं ना. खाल्लं पाहिजे तर कावळ्याने खाल्लं पाहिजे. आ टाकी संपली, लावून देते.
करून लय पातळ नाही.
हा ना ते गॅसचं आहे ना काय झालं माझे, मी लावते पण होईना ते काही. आता मी हिच्या पोळ्या इकडूनच करून आणते माझ्याकडनं. आता पोळ्या करून आणते, आता ती जेवायला येतील आणि तिला हिचं का कावळ्याकडे लक्ष पण द्यावं लागतंय ना. आहे बाई काय बोलणं झालं. काय झालं, गॅसची टाकी मी जशी लावते ना आणि जसं ते बटन लावते ना ते बटनातून वास येते, वास नाही असा हवा निघते त्याच्यामुळं. मग आता जवळजवळ नऊ वाजले. नेमकी आज पित्र आणि पित्रामध्ये हे असा घोळ झाला. काय झालं, ते रेग्युलेटर जसं लावलं जातं आहे ना तसं त्याच्या खालून आहे ना असा फस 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 असा आहे ना तो गॅस निघू राहिलेला आहे. आणि मग मी आणखी जोर काढून लावायची तर नको म्हटलं काही तो दुसरा दुर्घटना, आपलं आपल्या इकडं यावा का आहे गॅस आहे तर इथं करता येईल. आता काय फार पूर्वीसारखं राहिलेलं नाही आहे की खूप जणांना असं उपास करून म्हणून जेवायला बोलवलं जातं. आता काही लिमिटेड झाले, एक दोन जर उपास करू असले तरी आपलं पित्राचं जेवण हे सगळं पार पडलं जातं. असं काही प्रॉब्लेम झाला का मी इकडं स्वयंपाक बनवते, नाही तर मग काय त्यांच्या घरी असलं तर त्यांच्या इकडं पण. नैवेद्यापुरता अक्कानी चपाती बनवली होती तेव्हापर्यंत गॅस टिकलेला होता, पण मग गॅस बंद झाला आणि मग नंतर रेग्युलेटरचा असा प्रॉब्लेम आहे हे कळालं आणि म्हटलं नको
बस दोन चपात्या राहिल्या.
नको आपल्या इकडं करून घ्यावं, कारण उपास करू कधी पण आले असते जेवायला आणि त्यांना पण कसं आहे कामावर जायचं आहे, ड्युटीवर जायचं आहे आणि मग आपल्यामुळं उशीर नको म्हणून मग मी इकडं चपात्या करून घेत होते. आणि काकाही पण तोपर्यंत आलेले नव्हते, काका गेले होते गावामध्ये पेपर आणण्यासाठी, रोज पेपर वाचायला लागतो त्यांना.
आणि मग एकदा गेले का मग गजानन माऊलीच्या मंदिरात जवळजवळ अर्धा एक तास बसतील, मग पेपर घेऊन येतील, मग जवळजवळ एक दीड तास होईल. त्याच्यापेक्षा म्हटलं की आल्यावर मग ते जर उपास करू जेणे म्हणजे भाचे माझे मामा भाऊ यांना घेऊन येतात की काय, मग आल्यावर मग जेवण, मग असा घोणाटा नको. मी म्हटलं ठरवलं होतं की लगेच आपण इकडे चपात्या करून घेऊ, जाऊ दे काय हरकत नाही आहे. आणि आल्यावर बघू नेमकी मलाच टाकी लावता आली नाही की काय, त्याच्यामुळं ती भस्कन हवा निघू राहिली की काय दुसरा आणखी प्रॉब्लेम आहे, ते आल्यावरच कळण. आणि म्हणूनच मग मी इकडं सगळ्याच भरभर चपात्या करून घेतल्या. पंधरा मिनिटात चपात्या सर्व झालेल्या आहे.
आणि झाल्या.
आणि मला असं वाटलं की चला आज काय मस्तपैकी आता जेवण आहे तिथं, आता सगळं स्वच्छ घर करून जा, चकचकीत ओट्टा बिट्टा सगळं करून ठेवलं होतं. कारण आज सकाळीही माझं जेवण तिकडंच असतं आणि ते काय उठत नाही पित्राचं जेवण, त्याच्यामुळे म्हणजे संध्याकाळी माझं झालंच असतं. मग आज माझा ओट्टा म्हटलं तर मस्त चकचकीत घासलेला होता, छानपैकी सगळं पुसले होता. पुन्हा झाला चपात्या ती घेऊन जाते. वर आभाळ. चला आता माझं आत्ता जेवण झालंय, पित्र वगैरे जेव घातले अक्काने आणि मी पण जेवली, ते पण जेवलेत. आणि आत्ता काढले आहेत, आता भांडे घासते आणि आवरते. चला आता घेते भांडे घासून.
रविवारचा भाजीपाला आलेला आहे माझा, आता सोडून घेते मी.
काका आत्ताच बाजार करून आले आणि टाकी भरायला चालले. आता काय आलंय, हे रेग्युलेटरही नवीन आणलं ना तरी पण त्या टाकीतून हवा जातीच आहे खालून अशी डायरेक्ट. तर मग आता काय करू राहिले, आता ही टाकी जी आहे ना त्यांनी ती काढून ठेवली इथं आणि ही भरेल आहे, काहीतरी या टाकीचा प्रॉब्लेम आहे. आणि मग आता आता ही टाकी भरून घेऊन येणार आहे आणि मग ह्या टाकीचं आता ह्या टाकीने आता लावणार आहे ते आणि मग बघणार आहे. आता जर रेग्युलेटर नवीन आणून सुद्धा जर टाकीच्या हवा हवा टाकीमधून हवा जात असेल लावताना तर मग त्या टाकीचाच प्रॉब्लेम आहे ना. मग काका म्हणे की मग आता ते आधी विचारून घेतो म्हणे मी आणि मग ती टाकी बदलून घेतो मग ते म्हटले तर. पण मग आता आपला काही ते दोष नाही आहे, रेग्युलेटर तर नवीन आणलेलं आहे. आणि अक्काने आणलेला आहे बाजार. बसली आता ही बाजार सगळा निवड नावड करून निवड नावड करते, खाली काही बसली नाही, सोफ्यावरच चाललंय तिचं काम. काकांनी आणलंय तो पण बाजार भरते. स्वयंपाकाचा काही प्रॉब्लेम नाही आहे, टाकी नसली म्हणून तरी. भाजी तर तिची तर ऑलरेडी होऊन जाईल, पोळ्या काय पोळ्या तर मी करून देईन असं काही नाही, जशा आज बनवल्या तशा.
आता आईचं मूळव्याधीचं आता ऑपरेशन झालं तेव्हा साची होती, साची त्याच्यानंतर गेली पुण्याला. तर जवळजवळ मी आठ पंधरा दिवस इथंच होती. आणि माझे व्हिडिओ पण मग मी काय अशी दाखवत पण नव्हते की इथे व्हिडिओ, कारण इथं इथंच थांबलेली होती मी. आणि मग नंतर गेली घरी. म्हणजे आठ पंधरा दिवस म्हटलं काम. आणि वरूनही शेतात जात होते मी ते भुईमुगाचं निंदायच्या वेळेस. मग माझे सगळे ब व्लॉग जे आहेत ते सगळे शेतातलेच पडत होते, इथलं काही घरातलं नव्हतं. मग हे सगळं घरातलं आवरून सावरून मग भुईमुग निंदायला जायची मी. तर सगळं करायचं, आईला उठताच येत नव्हतं बेडवरून, मग असं आहे. मग स्वयंपाक बनवायला मला काय लागणार आहे. चल बाई, आणले टाकी, बघूया आता या टाकीला काय प्रॉब्लेम आहे का काय.
गॅस.
हां, ती कधी न्यायची आता?
तुझे
म्हटले का ते बदलून देतो?
दुरुस्त करून देईल म्हणे, मग काय माहिती.
ते उचलून पहा.
चालू आहे आता.
हां, चालू झालं.
नीट बसवा दाखव.
म्हणजे
बसवतो.
आवाज नाही आला.
ह्या टाकीत प्रॉब्लेम आहे काका.
हा, टाकीच पडून.
हम्म.
हम्म?
खट्टा आवाज येत नाही ना.
काय करायची ती हवाच निघायची. म्हणजे आता रेग्युलेटर बंद करून आणलं, ते रेग्युलेटर बदललं, टाकी पण बदलली.
हम्म?
आत्ताच आणली टाकी, पुन्हा भरून घेऊन आले नवीन.
हम्म.
म्हणजे प्रॉब्लेम आहे तो ह्या टाकीमध्ये.
त्याला म्हणा ती टाकी नको आम्हाला कंपनीला पाठ.
तर हे असं
मी येऊ का तुम्हाला बोलता येईल?
आता
आता ते बदलून देणार ना ते.
तुम्ही माझ्या नीट करून देतो.
मग नीट करून देईल, मग बदलून देईल, नीट करून देईल, काही नाही, आपल्याला काय घेणं आहे. मग आता
पाहू आता काय उद्याचं.
कोणाला काय टाकी नाही.
चला आता पावणे पाच वाजले. का काका आता ती सोयाबीन झाकायची का?
हा? नाही नाही नाही, कुठं हो आता पाऊस.
झाकायची सोयाबीन? हां, चला पावणे पाच वाजले. आणि चला चला तुम्हाला पित्राचा पित्राच्या जेवणाचा कसा वाटला जरूर कमेंट करा. भेटूया आपण अशाच मध्ये. Bye bye. काय?